नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे या ठिकाणी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, राज्यात जर बघितलं तर जे हवामान अंदाज कसा असेल ते बघूयात. सध्या जर बघितलं तर जे राज्यामध्ये पावसाला या ठिकाणी आपल्याला नक्कीच खंड पाहायला मिळत आहे. म्हणजे बऱ्याच भागामध्ये जे आता आपल्याला पाऊस थांबताना पाहायला मिळत आहे. म्हणजे सध्या जर स्थिती बघितली तर जे आहे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मात्र चांगला पाऊस राज्याच्या विविध भागामध्ये पडण्याची शक्यता आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे हवेत गारवा पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे आपल्याला जे आहे मोठ्या ठिकाणी हवेचा जे संचार आहे तो वातावरणात पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे जे अतिउंचीवरील ढग जे आहे ते दक्षिणेकडून पूर्वेकडे वाहताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे जे आहे मोठ्या प्रमाणात जे आहे या ठिकाणी राज्यामध्ये आता पाऊस थांबलेला असून मात्र पाऊस जो आहे तो 15 सप्टेंबरच्या नंतर ते 23 सप्टेंबरपर्यंत नसणार. मात्र 23 सप्टेंबरनंतर 23, 24, 25 नंतर राज्यामध्ये नक्कीच पाऊस पाहायला मिळणार आहे. कोकण किनारपट्टीपासून मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या बहुतांश भागामध्ये हा पाऊस असणार आहे. तुमच्या शेतीची कामे तुम्ही करून घ्या आणि लवकरात लवकर वातावरणात जर काही बदल झाला तर तुम्हाला मेसेजद्वारे कळवण्यात येईल. धन्यवाद.